नमस्कार मित्रांनो, कृषी क्षेत्राचे डिजिटलायझेशन करण्याच्या हेतूने एक मोठे पाऊल म्हणून Maharashtra सरकार शेतकऱ्यांना आधार कार्ड प्रमाणे एक युनिक ओळखपत्र देणार आहे. त्याला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID असे म्हणतात. तर हे शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर ID चे नेमके फायदे काय आहेत, यासाठी पात्रता काय आहे, कागदपत्रे काय लागणार, हे कार्ड कसे काढायचे यासंबंधीची सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या नवनवीन अपडेट आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, फार्मर ID चे नेमके उद्दिष्ट काय आहे आणि याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे हे आपण आधी समजून घेऊ. फार्मर ID चे प्रमुख उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांची डिजिटल ओळख निर्माण करणे. शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती फार्मर ID मध्ये एकत्र केली जाईल, ज्यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनेचा अर्ज भरताना सोयीस्कर तर होईलच आणि सर्व माहिती एकत्र असल्यामुळे यापुढे कोणताही अर्ज करण्यासाठी सर्व ठिकाणी सर्व कागदपत्र देण्याची गरज पडणार नाही. भविष्यात येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर ID असणे आवश्यक असणार आहे. सध्या तुम्ही PMKisan किंवा नमो शेतकरी योजना यासारख्या योजनांचा लाभ घेत असाल तर त्यासाठी सुद्धा फार्मर ID असणे आवश्यक असणार आहे. शेतकरी योजनांमधून लोन सारख्या सेवेचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID असणे बंधनकारक असणार आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर शेतकरी ओळखपत्राच्या माध्यमातून शेती क्षेत्रात प्रगती करण्यासाठी शेतकऱ्यांना भरपूर फायदा होऊ शकतो. शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी कागदपत्र काय लागणार? तर मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक, रेशन कार्ड ही कागदपत्रे तुम्हाला लागतील. तुमच्या आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही OTP द्वारे नोंदणी करू शकता, अन्यथा तुम्हाला बायोमेट्रिकद्वारे नोंदणी करावी लागेल. शेतकरी ओळखपत्र कसे काढायचे? मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC सेंटरला जायचे आहे. तिथे तुम्हाला CSC च्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी करायची आहे. ऑनलाईन नोंदणी केल्याच्या नंतर तुम्हाला त्याची पावती मिळेल. त्यानंतर काही दिवसात तुमच्या अर्जाची महसूल आणि कृषी विभागाकडून पडताळणी होईल. त्यानंतर तुमचा फार्मर ID तयार होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. अशाच शेतीविषयक महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न आणि सूचना असतील तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.